नमस्कार मित्रांनो, मी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ब्रेकिंग न्यूज, 8 लाख पेक्षा जास्त सरकारी कर्मचारी खुशखबर कर्मचाऱ्यांना. ब्रेकिंग न्यूज, 8 लाख पेक्षा जास्त सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी खुशखबर. बातमीचे टायटल आहे, 8 लाख पेक्षा जास्त सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी खुशखबर, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करणार आहोत, तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. 8 लाखापेक्षा जास्त सरकारी कर्मचाऱ्यांना खुशखबर, 1 मार्च 2024 पासून लागू होणार नवीन नियम. तर यासोबत अनेक निर्णयावर राज्याची सकारात्मकता. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी जर आपण Active Education युट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची आणि आपल्या कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येते आहे. आता राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना 1 मार्च 2024 पासून सुधारित पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रभावाने लागू होणार आहेत, अशी आता माहिती समोर येत आहे. आणि त्यामुळे राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या प्रतिनिधी आणि राज्याचे मुख्य सचिव यांची सोमवारी मंत्रालयामध्ये झालेली बैठक आणि त्या बैठकीच्या अनुषंगाने त्या बैठकीमधील अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. सरकारचे या निर्णयामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांचा आनंद द्विगुणित झालेला दिसून येत आहे, कारण सरकारच्या या निर्णयाचा फायदा आता राज्यातील जवळपास 8 लाखांपेक्षा जास्त सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे. या बैठकीमध्ये केंद्राप्रमाणे 4% महागाई भत्ता आता त्वरित मंजूर करण्यात येणार आहे. सोबतच सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे करण्याबाबतचा सुद्धा प्रस्ताव मंत्रालयीन पातळीवर सादर करण्यात आलेला आहे. बैठकीमध्ये सुधारित पेन्शन योजना 1 मार्च 2024 पासून लागू होईल असा शासन आदेश देखील जारी होण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. 2005 नंतर शासकीय सेवेत रुजू झालेल्या जवळपास 8.5 लाख कर्मचाऱ्यांना सरकारच्या सुधारित पेन्शन योजनेचा फायदा होणार आहे. त्यामुळे आता सरकारी कर्मचारी आणि निम सरकारी कर्मचाऱ्यांच्या सुधारित पेन्शनच्या संदर्भात लवकरच एक अधिसूचना जारी करण्यात येणार असल्याचे चिन्ह दिसून येत आहे. येत्या पावसाळी अधिवेशनात पेन्शनचा प्रश्न मार्गी लागण्याचा संकेत मिळत आहे. तसेच बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. त्यानुसार आता चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची नोकर भरती बाबत सुद्धा विविध विभागाकडून प्रस्ताव मागविण्यात आलेले आहेत. सोबतच वाहन चालकांची रिक्त पदे भरण्याचा सुद्धा निर्णय घेण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. सोबतच शासकीय कर्मचाऱ्यांना वाढीव बाल संगोपन रजा देण्याबाबतचा अभ्यास करून योग्य तो निर्णय घेतला जाणार असल्याचे सांगण्यात येत आहे. शिवाय कंत्राटी आणि योजना कामगारांना संबंधित विभागाच्या मागणीनुसार आता सेवा नियमित करण्याचे धोरण सुद्धा सरकार राबवणार असल्याची सकारात्मकता शासनाने दर्शवली आहे. मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा. धन्यवाद.